बार्शीटाकळी तालुक्यातील नागरिकांनी धार्मिक सण उत्सव कायदा व सुव्यवस्था राखून आनंदात साजरे करावे. अभय डोंगरे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक. पिंजर येथे घेण्यात आली बैठक. जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील. आगामी दिवसात सर्व सण उत्सव आलेले आहेत. या सर्व धार्मिक सण उत्सवामध्ये सर्व नागरिकांनी कायदा व सुव्यवस्थेचे भान ठेवून आपले सण उत्सव आनंदात साजरे करावे, असे आवाहन अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांनी पिंजर येथील बैठकीत केले आहे. बुधवारी 11 सप्टेंबर रोजी पिंजर पोलीस स्टेशन येथे गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांची, सर्व पोलीस पाटलांची आणि सर्व शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पिंजर येथे घेण्यात आली होती. या बैठकीला अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, पिंजरचे PSI Gajanan Rahate, पिंजरचे PSI Devidas ग्यारल आणि पिंजर पोलीस स्टेशनमधील सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून मनोहर दाभाडे यांनी आगामी सण उत्सवबाबत कायदा व सुव्यवस्थेचे भान ठेवावे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन केलेले आहे. नागरिकांना काही अडचणी असतील तर त्यांनी पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन सुद्धा अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केले आहे. या बैठकीला पिंजर आणि परिसरातील सर्व पोलीस पाटील, सर्व गणेश मंडळे, युवा कार्यकर्ते, शांतता कमिटी सदस्य आदी मंडळी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.